आज बघा आपण छान अशी सुंदर अशी शॉपिंग बॅग बघणार आहोत, बिग साईजची. हे बघा, मस्त अशी छान बॅग मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज आपण ही बघणार आहोत आणि ती दिसायला त्याचं किती सुंदर दिसते बघा, लुकिंग किती छान आलेलं आहे एकदम. सिंगल चैनीची आहे पण मोठा मोठा हे पेस आहे बघा. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यावर प्लीज सबस्क्राईब लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करा. आणि अशा छान छान बॅगा तुम्ही पण शिवून बघा, मी तुमच्यावर शेअर करत असते नवीन नवीन बॅगा. आणि हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहत असाल तर ते पण माझ्यावर शेअर करा, मला आवडेल. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपण पटकन सुरुवात करूया बॅग शिवायची. दोन पीस घेतले आहेत बघा मी, एक डिझाईनचा घेतलेला आहे आणि एक प्लेन कपडा घेतलेला आहे. तर दोन्ही यांना रबर सीट कपडा अस्तर लावून शिलाई मारून घेतलेला आहे. सर्वात पहिला आपण ह्याला बेल्ट लावून घेऊया. आणि हे दोन बेल्ट घेतलेले आहेत, हे बघा. 23चे आहेत, 23 बाय 1 इंचाचे बेल्ट आहेत, असे मी दोन घेतलेले आहेत. ह्याचा सेंटर भाग काढूया. हे बघा, साईडने 5 इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे दोन्ही बाजूने. दोन्ही बाजूला बघा 5-5 इंचावर टिकमार्क करायचे आहे आणि हा बेल्ट आपल्याला असा लावून घ्यायचा आहे इथे. दोन्ही बाजूला बेल्ट बघा लावून घेतलेला आहे, ह्याला पण आणि असं ह्याला पण लावून घेतलेला आहे. आणि मी लोगो पण लावून घेतलेला आहे. आता इथे आपण चैन लावून घेऊया. चैन बघा सेम कलरचे घेतलेले आहे, दोन रनर टाकून घेतलेले आहेत कारण लेंथ मोठा आहे म्हणून. आणि त्याचबरोबर आपण एक पट्टी घेतलेली आहे, तर ही पण आपण ह्याला लावून घेणार. आता ही पट्टी तुमच्या ह्याच्याने घ्या की किती मोठी छोटी पाहिजे तेवढी.
हे बघा, अशी चैन ठेवून आणि चैनीच्या वर आपल्याला ते लावायचं आहे. शिलाई बघा चैनीला मारून घेतलेली आहे. ही बघा शिलाई मारून घेतलेली आहे, त्याला दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे आणि फिनिशिंग किती छान आलेली आहे बघा. आता ही पट्टी मी का लावली, कारण बघा आपण कधी कधी बाजारातून बॅगा आणतो तर ते असंच हे ओपन असतं, ते दिसू नये म्हणून मी आज ही तुम्हाला असं दाखवलेलं आहे सोपी पद्धत. आणि हे फक्त असं एक फोल्ड मारून इथे एक शिलाई मारून घ्यायची अशी. शिलाई बघा मारून झालेली आहे, किती छान असं व्यवस्थित दिसतं आहे आणि फिनिशिंग बघा किती व्यवस्थित अशी आलेली आहे, एकदम चांगलं दिसतं आहे. तर आता मी असंच हे दुसऱ्या ह्याला पण लावून घेते सेम. दुसऱ्या बाजूला पण बघा किती व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. हे बघा किती असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता हे आपण बॅग आपली बघा ऑलमोस्ट तयार झालेली आहे मस्त, आणि ती दिसायला पण किती मस्त दिसते आहे. आता हे उलट्या बाजूने करून घेऊया असं सरळ. आणि ही चैन आपण लावतो ना ती असे एकदम इक्वल असं करून घ्यायचं आणि हे दोन्ही बाजूनी त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे, हे बघा छान अशी. आणि एक्स्ट्रा कपडा असेल तो पण मी कट करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण पायपिंग करून घेऊया. तर माझ्याकडे ही रेडीमेड पायपिंग आहे, त्याच्यानेच आपण पायपिंग करणार आहोत.
पायपिंग करून बघा झालेली आहे. किती असं छान असं व्यवस्थित दिसते आहे एकदम बघा, छान अशी दिसते आहे. तर आता आपण ह्याला असे कोने मारून घेऊया. हे बघा, हे असे इथे कोने मारायचे आहेत. 2-2 इंचावर कोने मारून घ्यायचे आहेत. हे बघा, 2 इंचावर कोने मारायचे आहेत आपल्याला. बॅग बघा किती सुंदर तयार झालेली आहे, मस्त त्याला फिनिशिंग किती छान आलेली आहे बघा. आणि ही बिग साईजची आहे, साईज मोठी आहे म्हणून त्याला 2 रनर टाकलेले आहेत. हे बघा, आणि आतमध्ये पेस पण बघा किती मस्त छान असं झालेलं आहे पूर्ण असं. तर तुम्हाला कशी वाटली ही बॅग, तर तुम्ही पण नक्की शिवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कुठून पाहत असाल माझा हा व्हिडिओ तर नक्की मला माझ्यावर शेअर करा. आणि अशाच छान छान आपण बॅग बघणार आहोत, तर त्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशा छान छान बॅगा तुम्ही पण शिवून बघा आणि गिफ्ट करा मैत्रिणींना वगैरे. Thank you.